नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार रोहित आर आर पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून पैसे आणि दिवाळी फराळाचं वाटप सुरू असताना संजय काका पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पकडलं आहे. तासगाव शहरातील साठेनगर परिसरात हा प्रकार घडलेला असून या कार्यकर्त्याकडे दोनशेहून अधिक जणांची यादी आणि प्रत्येकी तीन हजार रुपयांचं पाकिट आणि दिवाळी असं साहित्य मिळून आले. संजय पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार उघडकीस आणलेला आहे. संबंधिताला पोलिसांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया सुरू आहे. पैसे वाटणाऱ्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार रोहित पाटील यांच्यासाठी आपण पैसे वाटत असल्याचं कबूल केलं आहे. दरम्यान पैशाचं आमिष देऊन गोरगरीब माणसांच्या गरिबीची चेष्टा करण्याचा, त्यांची मते विकत घेण्याचा हा प्रकार अतिशय निंदनीय आहे, अशा प्रतिक्रिया महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी व्यक्त केली आणि या प्रकाराबद्दल निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे.
मी तासगाव शहरात माझी पदयात्रा चालू होती, लोकांना भेटी घरोघरी जाऊन चाललो होतं. मला एक दहा पंधरा मिनिटापूर्वी फोन आला आणि सांगितलं गेलं की साठेनगर येथे काही राष्ट्रवादी काँग्रेसची, शरद पवार काँग्रेसच्या राष्ट्रवादी पक्षाचे काही कार्यकर्ते रोहित पाटलांचे, रोहित पाटील स्वतः साठेनगरमध्ये फिरून जात असताना मागं या सगळ्या प्रक्रिया पैसे वाटपाचे कार्यक्रम चालू होते. त्यातली काही मुलं सापडली, काहींनी पळापळी केली, काहींच्या जवळ मला वाटतं आता काही पाकिटही मिळालेली आहेत. तेव्हा जो काही खरा मुखवटा दाखवत होते की आम्ही गरीब आहे, आमच्याकडे काय नाही, ते पैशाची आमिष देऊन मतं विकत घेणं आणि गोर गरीब माणसांच्या गरिबीची चेष्टा करणं हा प्रयोग आपणाला या ठिकाणी दिसून आला. अतिशय निंदनीय प्रकार आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर अनेक लोकांना ते पैसे देण्याच्या भूमिका करत होते. याच्यावर योग्य वेळी अजून ही प्रोसिजर पूर्ण होऊ द्या. याच्यावर उद्या परवा दिवशी मी पुन्हा तुम्हाला आणि काही पुराव्यानिशी मी या सगळ्या प्रक्रिया उघड करेन. लाखो रुपयांची आमिष दाखवून आमच्यातल्या काही कार्यकर्त्यांना ते बोलत होते, काही मध्यस्थी घालून त्यांच्याकडे निरोप देत होते, त्याचाही पोलखेल उद्या निश्चितपणाने करेन. आज या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये ही सगळी प्रक्रिया सुरू आहे, ते होऊ द्या. इलेक्शनचे दिवस आहेत, आम्ही त्या लोकांना घरोघरी भेटण्याची प्रक्रिया करतोय. पण हा चेहरा जो मुखवटा वर लादत होते, आम्ही गरीब आहे, आमचे गरीब आहे हो, आम्ही सहानुभूती घेऊन राजकारण करत होते, ती कशी गरिबांची चेष्टा करत होते हे या निमित्तानं आपल्याला दिसून आलं. जीवनाशी खेळणाऱ्या, बेरोजगार युवकांशी जीवाशी खेळणाऱ्या लोकांनी या पैसे वाटप करून मतं घेण्याच्या प्रक्रियेला खऱ्या अर्थानं राज्याला हे चित्र आपल्याला उद्या स्पष्ट होईल.
माहिती देणार, आम्हालाच देणार पत्रकारांना.
नाही, आता नोडल अधिकाऱ्यांशी मी काय आता जस्ट तिथं बोललो नाही, पण मी पोलिसांशी बोलून आलो. निवडणूक आयोगाचे जे नोडल अधिकारी आहेत ते काही चौकशी करायला लागलेले आहेत. आता तुम्हाला माहिती आहे की या प्रक्रियेमध्ये वरून खालून कुठनं तरी फोन चालू असतील, पण याची शहनिशा केल्याशिवाय नाहीतर उद्या आम्ही या सगळ्या ऑब्झर्वरांच्या पुढं सगळे हजारो कार्यकर्ते येऊन इथं बसेन आम्ही, जर ह्यात कुठं पार्सलिटी केली त्यांनी तर.
तुम्ही वैयक्तिक निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे का या बाबतीत?
हो, मी स्वतः निवडणूक आयोगांच्याकडे तक्रार करणार आहे.
निवडणूक आयोगाकडे स्वतः तक्रार करणार आहे का?
तक्रार करायला आहेत सगळे, त्यांचे प्रोसिजर सुरू आहे. प्रांत साहेबांना फोन झाला, काही कार्यकर्ते इथं आत आलेत, पण काही तणाव होऊ नये म्हणून मी भेटायला आलो. त्यांना सांगितलं रितसर पोलिसांचं काम पोलीस करतील, त्या ठिकाणी ऑब्झर्वर असतील निवडणूक आयोगांचे, त्यांच्याकडे तक्रारी केली जातील. पैसे कुणी वाटले, काय वाटले, कसे पाकिट होती, रोहित पाटलांची प्रक्रिया तिथं असताना मागं पैसे वाटप चालू होते आणि त्यांच्या सांगण्यानुसार ते स्वतः त्यामध्ये सहभागी असल्यासारखी प्रक्रिया आपल्याला दिसून येते. याची सगळी चौकशी पोलिसांनी नीट करावी. कुणाचे कॉल रेकॉर्ड्स आहेत, कोण कुणाशी बोललंय, कोण काय करत होतं, कोणी काय जबान दिलेले आहेत, कुणाच्या पुढे व्हिडिओ आलेले आहेत, ते सगळं पोलिसांच्या पुढे सादर केलं जाईल.
सचिन पाटील माझं नाव आहे. साठेनगरमध्ये आम्ही प्रचाराला गेलतो. रोहितदादा तिथं आलते. रोहितदादा पुढे प्रचार करत होते आणि आम्ही मा- मागं फराळाचं आणि हे पाकिट देतो.
कुठं वाटत होता?
साठेनगर.
साठेनगरमध्ये, तासगावच्या
हे तासगावचा एरिया होता काय तो?
तासगावचा एरिया.
एरियामध्ये. रोहितदादा म्हणजे कोण?
रोहित आर आर पाटील,
पक्ष कोणता?
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार.
त्या घरात जाऊन तुम्ही काय सांगत होता परत वाटत असताना?
चिन्ह भाव दीपावलीची भेट दिल्या आणि चिन्ह तुतारी लक्षात ठेवा.
नाव सांगितलं नाही का उमेदवाराचं तुम्ही काय आहे ते?
रोहित दादा, रो, रोहित आर आर पाटील.